Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी 31 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अर्ज दाखल करण्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी 6 जानेवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील यांनी सांगितलं. डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणुकीसाठी कोल्हार गटातून सर्वसाधारण जागेसाठी विलास भागवत गागरे, देवळाली प्रवरा सर्वसाधारण जागेसाठी आप्पासाहेब भीमराज ढोस, सुखदेव माधवराव मुसमाडे, तर टाकळीमिया सर्वसाधारण जागेसाठी रमेश गोपाळराव पवार, संजय सायराम पोटे तसेच अनुसूचित जाती प्रवर्गासाठी हरिभाऊ गुंडाजी खामकर यांनी आपलं उमेदवारी अर्ज दाखल केलं. तर आज गुरुवार दिलीप दादासाहेब इंगळे, आप्पासाहेब गावडे, प्रमोद भास्कर कोळसे, वसंतदादा शेजवळ, रमेश गोपाळराव पवार, प्रशांत विजय डवले, लक्ष्मण यशवंत पटारे व भीमराज बाचकर यांनी उमेदवारी अर्ज खरेदी केले. तनपुरे कारखाना निवडणुकीसाठी 28 एप्रिल ही उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची अखेरची तारीख असून निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार नामदेव पाटील व अधिकारी कर्मचारी परिश्रम घेत आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.